Rahuri factory येथील दिनांक तीन मे रोजी रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर भीषण अपघात, दोन जण जखमी, एकाची प्रकृती गंभीर असून अजित सखाराम महाडिक व आकाश भाऊसाहेब शिंदे. त्यातील आकाश भाऊसाहेब शिंदे हा केरळ येथे उच्च शिक्षण घेत असून काही दिवसापूर्वी वडील वारले असून कुटुंबाची जबाबदारी आकाश याच्यावर आली असून त्याने ठरवले होते शिक्षण घेऊन काहीतरी बनून दाखवायचे, पण हा अपघात झाल्याने त्याच्या कुटुंबावर संकट कोसळले आहे. व अजित महाडिक हा एम I D C नगर येथे क्रोम्प्टन कंपनीत कामाला असून त्याची प्रकृती स्थिर आहे. सदर अपघात हा इंडिगो कार व कंटेनर यामध्ये झाला असून इंडिगो क्रमांक एम एच चौदा सी एक्स पन्नास सहासष्ट या गाडीमध्ये पेशंट सोडून घरी परतत असताना समोरून येणाऱ्या एम एच बारा एम व्ही बेचाळीस चौदा या कंटेनरने जोराची धडक दिल्याने हा इंडिगो कारमधील दोन तरुण जखमी झाले. तर जखमी तरुणापैकी आकाश भाऊसाहेब शिंदे हा कोमात असून त्याच्यावर उपचार करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च लागणार असून त्याच्या कुटुंबाकडून मदतीची हाक देण्यात आली आहे. अपघात झालेल्या ठिकाणी अनेक अपघात होत असतात असे नागरिकांचे म्हणणे आहे. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.